विजय वडेट्टीवार म्हणतायत की भाजपला कुठेतरी यश मिळणार नाहीये हे माहिती होतं आणि म्हणूनच त्यांनी शिवसेना आणि राष्ट्रवादीला सोबत घेतलंय. लोकसभेमधला पराभव लक्षात घेऊन त्यांनी ही महायुती बनवली.
विजय वडेट्टीवारांनी घेतलेला उबाठा गट आणि शरदचंद्र पवार गट ह्या कुबड्या कशासाठी घेतल्या आहेत? आमची तर विचारधारेची युती आहे. बाळासाहेबांच्या विचारांशी असलेली युती आणि Republican Party of India Ramdas आठवलेंशी असलेले संबंध हे आमचे जुनेच आहेत आणि म्हणून ज्यांनी कुबड्यावर चालण्याचा प्रयत्न केला आहे त्या विजय वडेट्टीवारांनी आम्हाला शहाणपण शिकवू नये.
आज शिवसेनेने टीझर जाहीर केलेला आहे आणि त्या टीझरमध्ये पहिले जे वाक्य आहे ते हुकुमशाही दूर करण्यासाठी आणि शेवटचं वाक्य आहे दिल्लीला दिशा देण्यासाठी शिवसेनेला निवडून.
नाही, दिशा या शब्दावर त्यांचं विशेष प्रेम आहे. विशेषतः त्यांचे युवा नेते आदित्य ठाकरे यांचं प्रेम दिसत आहे आणि त्यामुळे दिशा आणि दिशा संबंधीच्या सगळ्या गोष्टींवर काही ना काही बोलणं ही त्यांची अपरिहार्यता आहे. ती अपरिहार्यता कशामुळे आहे हे अजून गुलदस्त्यामध्ये आहे. तरी त्यांचा टीजर त्यांना लखलाभ लागो, त्यांना दिशा देण्यासारखं काही राहिलंय असं मुंबईकर जनतेला वाटत नाही. हुकुमशाहबद्दलच्या लढायाच्या केवळ गमछा मारायच्या आणि स्वपक्षामध्ये हुकुमशाहीने स्वतःच्या मुलाचं नेतृत्व शिवसैनिकांवर चेपवायचं अशा पद्धतीने काम करणाऱ्या उद्धवजींनी हुकुमशाह आणि हुकुमशाहीबद्दल आणि घराणेशाहीबद्दल बोलणं म्हणजे महाराष्ट्र की हास्य जत्राचा नवीन प्रयोग म्हणजे यांचा टीजर आहे.
सर, उद्या नाशिकच्या लोकसभेची जागांची घोषणा होण्याची शक्यता आहे. ती जागा छगन भुजबळ यांच्याकडे जाण्याची शक्यता आहे. आता बातम्या आल्या नाही, मात्र हेमंत गोडसे
शक्यतांवर मी प्रतिक्रिया देणार नाही.
मुंबईतले.
बोललेत की मग असं जर का झालं तर मग मोठं बंड करू आम्ही महायुतीला.
शक्यतांवर मी प्रतिक्रिया देणं योग्य होणार नाही.